नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, शेअर करत जावा की वाहतूक विभागात, आर टी ओ विभागात काय घडतं आहे याची तुम्हाला माहिती मिळेल, कायद्यांची माहिती मिळेल. तर महाराष्ट्रात दोन तालुक्याच्या ठिकाणी एक आर टी ओ कार्यालय होणं फार गरजेचं आहे. आणि तशी जर महाराष्ट्रात दोन तालुक्याच्या ठिकाणी एक कार्यालय जर बनवलं आणि महापालिकेच्या ठिकाणी एक कार्यालय बनवलं तर सर्वसाधारणपणे अडीचशे कार्यालयं ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी होऊ शकतील आणि जनतेची कामं सरळ सरळ होतील. आता Mira Bhayandar R T O झालं फिफ्टी एट कोड आणि साठ नंबर कोड हा पालघरचा झालेला आहे, कराडला आर टी ओ झालेला आहे, आता इस्लामपूरलाही होईल. आणखीन सांगली जिल्ह्यातील जतसाठी जत आर टी ओ म्हणून ह्यालाही मंजुरी मिळालेली आहे. तर नऊ मे दोन हजार पंचवीसला नऊ मे दोन हजार पंचवीसला ही शासनानं तशी अधिसूचना बी काढलेली आहे. नऊ मे दोन हजार पंचवीसला नऊ मे दोन हजार पंचवीसला ही अधिसूचना बी काढलेली आहे आणि जतसाठी आर टी ओ कार्यालय हे झालेलं आहे, मंजुरी मिळालेली आहे, शासनानं नोटिफिकेशन काढलं आहे. म्हणजे दोन वर्षात तिथं ते कार्यालय चालू होईल. वाहनांची संख्या ह्या वाढलेल्या असतात आणि आता ह्या कार्यालयासुद्धा अजून नोटिफिकेशनमध्ये सुद्धा बदल होईल, कारण अनेक प्रक्रिया असतात की सांगली जिल्ह्यात जवळजवळ अजून पाच आर टी ओ होणं गरजेचं आहे. पालघर जिल्ह्यात एकूण पाच दोन तालुक्याच्या ठिकाणी म्हणलं तर पाच आर टी ओ कार्यालय होतील एक. आणि ती सहाय्यक परिवहन अधिकारी म्हणूनच हे कार्यालय करा ह्या आधी सूचनेतसुद्धा शासनाला बदल करावा लागेल. आणि छोटी छोटी कार्यालयं की जनतेची कामं जलद होतील, पटकन होतील आणि पेपरलेस फेसलेस सेवेनं हे काम चालू आहे. म्हणजे कमी कर्मचाऱ्यात ऑनलाईनच्या दृष्टीनं ही कामं ही शासनाला करावी लागणार आहेत, तर ही जलद गतीनं कामं होतील. तर सांगली जिल्ह्यात जत आर टी ओ हे मंजूर झालेलं आहे आणि त्याचा कोड क्रमांक आहे फिफ्टी नाईन. म्हणजे आता प्रत्येकानं लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील एकोणसाठ नंबरचं आर टी ओ कार्यालय कुठलं तर जत R T O. Jat R T Ocha code क्रमांक आहे फिफ्टी नाईन, एकोणसाठ नंबर. तर अशी दोन तालुक्याच्या ठिकाणी आर टी ओ कार्यालय, सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय, जर दोन सहाय्यक परिवहन अधिकारी असतील आणि सहा इन्स्पेक्टर असतील तर त्या दोन तालुक्यातली कामं उत्तम प्रकारे करू शकतील. त्यांच्याकडे चार गाड्या असतील तर त्यांची ते तपासणीची कामंसुद्धा करू शकतील. आणि वीस कर्मचारी जर असतील तर ते कार्यालय ऑनलाईननं उत्कृष्ट पद्धतीनं चालेल.
आणि सांगली जिल्ह्यातसुद्धा आता म्हणजे एक सांगली जिल्ह्यासाठी सांगली आर टी ओ होतं, आता त्यालाही दर्जा मिळेल प्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून. त्यानंतर शिराळा तालुका आणि इस्लामपूरसाठी हे आर टी ओ कार्यालय होईल आणि ते स्पॉन्सर पद्धतीनं व्हावं म्हणून गेली आम्ही बारा वर्ष त्याच्यावरती प्रयत्न केलेला आहे. आतासुद्धा मंत्रालयात प्रस्ताव गेलेला आहे तो, आणि हे स्पॉन्सर पद्धतीनं कार्यालय होणं गरजेचं आहे. तर ती वर्षा दीड वर्षात कार्यालय ही होतील. शासनानं जागा द्यायच्या असतात, परंतु जर नुसतं शासनानं आर टी ओ कार्यालय मंजूर केलं म्हणजे ते एका दिवसात होत नाहीत. अनेक जाग्यांचे प्रश्न असतात, लवकर जागा मिळत नाहीत, पुन्हा बांधकामाचा अनेक परवानग्या वगैरे असतात आणि मग ते कार्यालय होतं. मग ते कार्यालय मग काय शेवटी मंजूर झालं आहे म्हणलं मग कुठंतरी कुठल्या तरी एखाद्या डिपार्टमेंटची जागा शासन भाड्यानं बघतं आणि तिथं चालू करतं. पण आमची शासनाकडे सरळ मागणी आहे की स्वतःच्या बिल्डिंगमध्ये ही कार्यालयं चालू झाली पाहिजेत. मग तिथं आता आधुनिक तंत्रज्ञानावरती टेस्टिंग मशीन म्हणजे जी आर टी ओ कार्यालय मंजूर होतील तिथं वाहन फिटनेस नूतनीकरणाच्या टेस्टिंग मशीन ह्या राहतील. तशी जत आर टी ओलासुद्धा एक टेस्टिंग मशीन मंजूर झालेली आहे आणि नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी तशी शासनानं जत आर टी ओची अधिसूचना काढलेली आहे आणि आता तीही पा कार्यालयाची प्रक्रिया चालू होईल, म्हणजे तेही दोन दोन वर्षात ते कार्यालय चालू होईल आणि लवकरच इस्लामपूर आर टी ओ हे मंजूर शासनानं करावं की जेणेकरून ही छोटी छोटी कार्यालये करण्यासाठी डॅमो पद्धतीनं, स्पॉन्सर पद्धतीनं सी आर एस योजनेअंतर्गत ही कार्यालय बनणं गरजेचं आहे. आणि ते एक उदाहरण होईल. जर इस्लामपूरचं आर टी ओ शासनानं लवकर मंजूर केलं तर ते एक वर्ष ते दीड वर्षात स्वतःच्या जागेत स्वतःच्या बिल्डिंगमध्ये स्पॉन्सर पद्धतीनं हे कार्यालय उभा राहील आणि ते शासन चालवेल. तर येणाऱ्या काळात दोन तालुक्याच्या ठिकाणी महाराष्ट्रात आर टी ओ कार्यालय होतील आणि जनतेची कामं जलद गतीनं होतील. तर आजचा आपला व्हिडिओ हा जत आर टी ओसाठी आहे. तर सांगली जिल्ह्यातील लोकांनी एकमेकाला हा व्हिडिओ शेअर करा की आपल्या जिल्ह्यात जतला आर टी ओ मंजूर झालेला आहे. नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी अधिसूचनासुद्धा शासनानं काढलेली आहे. आता त्याची पुढील प्रक्रिया चालू होईल. मीरा भाईंदर आर टी ओची बी प्रक्रिया चालू झालेली आहे. पालघर आर टी ओची बी प्रक्रिया आता चालू झालेली आहे. अधिसूचना काढली म्हणजे की सर्वसाधारणपणे दोन वर्षाचा कालावधी लागतो, दोन अडीच वर्षाचा कार्यालय चालू करण्यासाठी. हेही प्रत्येकाने लक्षात घ्या. आणि सांगली जिल्ह्यातील जत आर टी ओला नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी मिळालेली आहे आणि जत आर टी ओचा कोड नंबर आहे फिफ्टी नाईन एकोणसाठ. जत आर टी ओ. हा व्हिडिओ शेअर करा. मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पूर्ण ऐकत राहा आणि एकमेकाला शेअर करा, तुम्हाला माहिती मिळेल. धन्यवाद.